फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
भरत महाराजांच्या कीर्तनाने विट्यातील रामनवमी सजली. प्रभू श्री रामांच्या अवघ्या कीर्तिगुणांची महती आपल्या अमोघ वाणीतून कथन करून हरिभक्त परायण भरत महाराज यांनी विटेकरांची मने जिंकली आहेत. टाळ मृदुंगांच्या संगतीने त्यांनी रामायणातील दाखले देत केलेल्या कीर्तनाने विटेनगरीतील सिंहसेनेची रामनवमी सजली, फुलली आणि बहरली. येथील सिंहसेनेच्या वतीने विविध उपक्रमांनी तीन दिवस रामनवमी साजरी होत आहे. सिंहसेना प्रमुख शिव शिंदे यांच्या अथक परिश्रमातून व शिवसेनेच्या राज्य महिला प्रमुख ॲडव्होकेट पुष्पाताई बोबडे यांच्या संयोजनातून रामनवमी साजरी होत आहे. रामनवमीच्या पहिल्या दिवशी पहाटे श्री बसवेश्वर स्वामी लेंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली होम हवन करण्यात आले. दुपारी बारा वाजता श्रीरामांचा जन्मकाळ मूर्ती स्थापना व पुष्पवृष्टी करण्यात आली. सुंटवड्याचा व लाडूचा प्रसाद वाटप करण्यात आला. सायंकाळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार कीर्तन केसरी हरिभक्त परायण भरत महाराज तवर बेलवडेकर यांच्या सुश्राव्य कीर्तनानंतर श्रीरामांची महाआरती करण्यात आली आणि सिंहसेनेच्या रामनवमीच्या पहिल्या दिवसाची सांगता झाली. यावेळी सविताताई माने, सचिन माळी, प्रकाश जावीर, विनोद गायकवाड यांच्यासह भक्तगण व शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा. हिंदू धर्मातील सर्व विधी, उत्सव यासाठी लागणारे परिपूर्ण पूजा साहित्याचे दालन, मन, शरीर, वातावरण उत्साही सकारात्मक करण्यासाठी ज्योतिषशास्त्र व आयुर्वेद यांच्या ज्ञानावर आधारित धार्मिक उपासनेसहित उत्पादित नवग्रह नैसर्गिक स्नानचूर्ण, सर्व राशी अत्तर व परफ्यूम्स, साप्ताहिक साबण, बेल, तुळशी, केवडायुक्त एअर फ्रेशनर. विटा शहर व परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल क्रांती न्यूज विटा यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राधाकृष्ण पूजा साहित्य केंद्र, गावबाग गणपती मंदिर शेजारी, ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर पायथ्यानजीक, विटा. मोबाईल नंबर एक्क्याण्णव शेहेचाळीस एकोणतीस एकोणसत्तर अडुसष्ट.